नमस्कार, मी सोनल, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्यासाठी सरकारकडनं एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम तारीख देण्यात आली होती. तर या दरम्यानमध्ये ज्या महिलांनी ई केवायसी केली आणि त्यांची ई केवायसी बरोबर झाली अशा महिलांचे हप्ते हे सुरळीत चालू आहे. परंतु ज्या महिलांची ई केवायसी करताना चूक झाली त्यामध्ये सुद्धा एक प्रश्न विचारला होता की तुमच्या घरातील कुणी सरकारी कामामध्ये आहे का, तर हा ऑप्शन निवडताना महिलांची तिथे मोठ्या प्रमाणामध्ये चूक झालेली आहे. आणि त्यानंतर ई के वाय सीची तारीख निघून गेल्यानंतर महिलांकडून पुन्हा ई केवायसी करण्यासाठीचं नवीन ऑप्शनसुद्धा पोर्टलवरती दिलं नव्हतं. तर मग अशा वेळेस महिलांनी ई केवायसी कशी करायची यासाठीचा प्रश्न सर्व महिलांपुढे होता. तर सरकारकडनं आता याच्यावरती एक सोल्युशन काढण्यात आलेलं आहे की आता पुन्हा एकदा अशा महिलांना ई केवायसी करण्यासाठीची पुन्हा एकदा एक संधी देण्यात येणार आहे. हे संधी फक्त अशाच महिलांसाठी आहे की ज्यांनी यापूर्वी ई केवायसी केली परंतु त्यांचे पर्याय निवडताना काही चूक झाली, तर पुन्हा एकदा तुम्ही तो जो काही पर्याय आहे तो बरोबर निवडून पुन्हा एकदा केवायसी करू शकता. तर मग आता या कर यासाठीचा सरकारकडनं एक जी आरसुद्धा आता काढण्यात आलेला आहे. तर नेमकं काय आहे जी आरमध्ये हेच आपण पाहूया आणि अंतिम तारीख काय असणार आहे केवायसी करण्यासाठीचे ते सुद्धा आपण इथे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा. तर इथे बघू शकता दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ई केवायसी करण्यासाठीची जी काही संधी आहे ती उपलब्ध करून देण्याबाबत हा जी आर इथे महिला व बाल विकास विभागातर्फे काढण्यात आलेला आहे. तर इथे बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांनी ई के वाय सीच्या माध्यमातून एकतीस डिसेंबर दोन हजारपर्यंत आधार ऑथेंटिकेशनद्वारे ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. परंतु सदर प्रक्रिया ही पूर्ण करताना लाभार्थी महिलांकडून लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा मग राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नसावा किंवा मग सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे किंवा नाही याबाबतचा पर्याय निवडताना नजर चुकीने चुकीचा पर्याय निवडण्यात आलेला आहे. तर मग अशा लाभार्थी महिलांसाठीच ऑनलाईन ई के वाय सीमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर मग ज्या महिलांकडून हा पर्याय निवडताना नजर चुकीने जर चूक झाली असेल तर अशा सर्वच महिलांसाठी आता पुन्हा एकदा एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पुन्हा एकदा ही संधी निर्माण करून देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भातला ऑप्शन जो आहे तो सुद्धा आता पोर्टलवरती ॲड करण्यात आलेला आहे. तर तुमचीसुद्धा नजर चुकीने ई केवायसी करताना जर चूक झाली असेल तर तुम्हीसुद्धा नक्कीच पोर्टलवरती जाऊन पुन्हा एकदा तुमची ई केवायसी करू शकता आणि याची अंतिम तारीख ही एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत असणार आहे.
तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर ती चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असेच महत्त्वाचे अपडेट आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील.